संघर्ष FAST न्यूज, सदैव आपल्या सेवेत. आता आपल्यासोबत आहेत सह्याद्री आदिवासी म.ठाकूर समाज उन्नती मंडळ शहापूर तालुका अध्यक्ष रवींद्र पिलाजी हिरवा. यांनी नुकताच दहीगाव टेंबा या आश्रमशाळेला भेट दिली. या भेटीदरम्यान त्यांना अनेक गोष्टी निदर्शनास आल्या. काय सांगाल हिरवा साहेब, नक्की काय तुमच्या निदर्शनास आलं?
नमस्कार. सर्वप्रथम मी अंकुशजी भोईर साहेब आपलं मनापासून धन्यवाद देतो की मी तालुका अध्यक्ष झालो आणि तुम्ही माझी पहिलीच ही भेट आहे. खरं तर एक दोन दिवसापूर्वी मी माझे सहकारी सह्याद्री आदिवासी म.ठाकूर-ठाकर समाज उन्नती मंडळ माझे सर्व सहकारी घेऊन मी दहीगाव टेंभा या आश्रमशाळेला भेट दिली आणि ती भेट दिल्यानंतर बऱ्याचशा गोष्टी माझ्या त्या ठिकाणी निदर्शनास आल्या. आणि ती अतिशय महत्त्वाची गोष्ट म्हणजे इयत्ता 10वी की ज्यांचा आज शैक्षणिक वर्ष 2024-25 बोर्डाचा पहिला मराठीचा पेपर, परंतु त्या ठिकाणी खरं तर असा भोंगळ कारभार माझ्या लक्षात आला की इयत्ता 10वीला इंग्रजी शिकवणारा शिक्षक हा तो तज्ज्ञ असावा किंवा तो BA B.Ed असावा आणि त्यांनी तो इंग्रजी विषय हाताळायला पाहिजे होता. परंतु त्या ठिकाणी वेगळंच निदर्शनास आलं की तिथे HSC D.Ed कला शिक्षकानं त्या ठिकाणी इंग्रजी हा विषय शिकवला. म्हणजे जर आपण बघितलं तर त्या मुलांचं जे शैक्षणिक नुकसान जे झालेलं आहे ते शैक्षणिक नुकसान हे कधी न भरणार आहे. कारण समजा 10वीच्या इंग्रजी विषयामध्ये जर मुलं अनुत्तीर्ण झाली, नापास झाली किंवा त्यांना कमी गुण मिळाले तर मग त्याचा परिणाम त्यांच्या पुढच्या जे ॲडमिशन असतील त्याच्यावर त्या ठिकाणी झाल्याशिवाय राहत नाही. कारण आश्रमशाळेमध्ये आमची शिकणारी मुलं आहेत, पुढे जाऊन त्यांना शिक्षणाची व्यवस्था नाही, त्यांना एकमेव पर्याय असतो तो वसतिगृह आणि वसतिगृहामध्ये जाण्यासाठी त्यांना मेरिट बघितली जाते. मग जर आश्रमशाळेमध्ये जर अशा पद्धतीने जर शिक्षण असेल आणि त्या ठिकाणी जर चांगलं क्वालिटीचं शिक्षण दिलं जात नसेल तर आमची मुलं स्पर्धेमध्ये टिकणार नाहीत. आणि म्हणून मग मी संबंधित PO असतील, प्रकल्प कार्यालय असेल किंवा त्यांचे वरिष्ठ अधिकारी असतील त्यांच्याकडे हे लेखी निवेदन मी देणार आहे. त्याशिवाय तिथे मुलांनी येऊन मला त्या ठिकाणी सांगितलं की आम्हाला पिण्याची पाण्याची व्यवस्था, कारण ते जे पिण्यासाठी पाणी वापरलं जातं त्या पाणी त्याला वास येणं किंवा पाणी अपूर्ण पडणं, त्यांना त्या ठिकाणी पाणी मुबलक उपलब्ध नाही, अशुद्ध असं पाणी त्या ठिकाणी त्यांना दिलं जातं. तर ह्याही एकच नाही तर यापुढे ज्या काही एकात्मिक आदिवासी विकास प्रकल्प कार्यालयाअंतर्गत ज्या आश्रमशाळा आहेत त्या आश्रमशाळांवर आम्ही स्वतः त्या ठिकाणी जाऊन आमचे सर्व समाज संघटनेचे प्रतिनिधी, कारण शेवटी या पुढील जी धुरं आहेत ती आपली भावी पिढी आहे आणि या भावी पिढीमध्ये आपल्याला जर चांगली सक्षम जर घडवायची असेल तर आपल्याला महत्त्वाचा मुद्दा आहे तो म्हणजे शिक्षण. आणि या शिक्षणावर आम्ही पूर्णपणे लक्ष केंद्रित केलेलं आहे. जे काही आदिवासी विकास प्रकल्पांतर्गत ज्या आश्रमशाळा आहेत तिथे जे काही अनुचित प्रकार सध्याच्या परिस्थितीमध्ये आपल्याला उद्भवत आहेत ह्या सगळ्या गोष्टी बंद झाल्या पाहिजेत. आणि म्हणून प्रामुख्याने शिक्षण हा विषय हाताळून ज्या काही आश्रमशाळेमध्ये ज्या गोष्टी घडत आहेत त्याच्यावर आम्हाला निर्बंध आणण्यासाठी आमची संघटना त्या ठिकाणी यापुढे काम करणार आहे.
पुढे जाऊन टेंबा दहीगाव आश्रमशाळेविषयी काय सांगाल?
साहेब, माझी संघटनेच्या अध्यक्षपदी ही निवड झाली आणि लगेचच मी टेंभा आश्रमशाळा या ठिकाणी भेट दिली आणि त्या ठिकाणी अनेक ज्या चुकीच्या गोष्टी आहेत त्या चुकीच्या गोष्टी माझ्या निदर्शनास आल्या. आणि केवळ ही एक आश्रमशाळा आहे, मग सगळ्याच आश्रमशाळेंवर असे प्रकार आहेत का? मला नक्कीच आपल्या माध्यमातून सांगायचं आहे की जर या गोष्टींमध्ये जर बदल घडला नाही तर येणाऱ्या काळामध्ये मला संघटनेच्या माध्यमातून एक मोठं तीव्र आंदोलन या मुलांच्या भविष्यासाठी, या मुलांना घडवण्यासाठी त्या ठिकाणी घ्यावा लागेल आणि त्यासाठी मी तयार.